नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. माझं वय काढू नका, शरद पवारांनी दिलं आव्हान. बारामतीत पवार तळ ठोकून, अजित पवारांना धक्का. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान अजित पवार गटाकडून वारंवार सांगण्यात येत आहे की पवारांचे वय 82-84 झालं, आता त्यांच्याकडून काही होणार नाही. तर त्यावर बोलताना पवारांनी म्हटले की येणाऱ्या निवडणुकीत वयाचा सोडा पण तुमचा पराभव केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. मतदान आम्हालाच करा नाहीतर पाणी देणार नाही अशा तुम्ही धमक्या देऊ लागलेत, यातच तुम्हाला निवडणुकीची भीती जाणवते, असा हल्लाबोल शरद पवारांनी अजित पवार व त्यांच्या गटावर केला. तसेच पुढे बोलताना पवार म्हणाले की हा गडी थांबणार नाही, जर लोकांनी साथ दिली तर नक्कीच येणाऱ्या लोकसभेचे चित्र मी पलटून दाखवेल, असा विश्वास पवारांनी दाखवला. तर अजित पवारांनी सुप्रिया सुळे यांना मतदान करू नका नाहीतर लक्षात ठेवा असा दम दिल्याचा आरोप सुप्रिया सुळे यांनी अजित दादांवर केला. तर यावर अजित पवार गटाकडून कोणतीही प्रतिक्रिया देण्यात आलेली नाहीये. त्यामुळेच येणाऱ्या दिवसात चित्र स्पष्ट होऊन जाईल की बारामतीचा किंग कोण ठरेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शरद पवारांनी जे विधान केलं वयावरून मला डिवचू नका, निवडणुकीत सर्व चित्र स्पष्ट होऊन जाईल, या पवारांनी दाखवलेल्या विश्वासाबद्दल पवार महाराष्ट्रातले चित्र 2019 सारखे बदलून परत दाखवण्यात यशस्वी होतील का नाही, तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्कीच सांगा. तुर्तास धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.